Har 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 Har.
Art of living Kopargaon यांच्या वतीने भगवान श्री sorti somnath ज्योतिर्लिंग दर्शन सोहळा कोपरगाव शहरातील महात्मा गांधी जिल्हा प्रदर्शन हॉल, साई कॉर्नर येथे रविवार दिनांक 29 जून 2025 रोजी सकाळी 8:30 ते 12 वाजेच्या दरम्यान आयोजित करण्यात आला आहे. यावेळी भाविक भक्तांना अभिमंत्रित रुद्राक्षाचे वाटप करण्यात येणार आहे. भगवान श्री sorti somnath यांचे हजारो वर्ष जुने मूळ ज्योतिर्लिंग कोपरगावात येत असल्याने तरी कोपरगाव तालुक्यातील सर्व भाविक भक्तांनी ऐतिहासिक पुरातन काळातील या दिव्य शिवलिंगाचे दर्शनाचा लाभ घ्यावा, असे आवाहन आयोजक आर्ट ऑफ लिव्हिंग कोपरगाव यांच्या वतीने सर्व भाविक भक्त कोपरगावकरांना करण्यात आले आहे.
हम सब जानते हैं भारत में 12 ज्योतिर्लिंग है और इनमें सर्वप्रथम सोमनाथ जी है, सौराष्ट्र के सोमनाथ जी। और ये सोमनाथ शिवलिंग को 1000 वर्ष पूर्व तोड़ा गया था। फिर उसकी जो शिला की अंश थे उसको अग्निहोत्री परिवार के लोग दक्षिण भारत वाले उसको लेके गए और वहाँ सदियों तक वहाँ उनकी संरक्षणा करते आए, उनकी पूजा करते आए। 100 साल पहले उन्होंने कांची परमाचार्य से जब वार्तालाप करी, इसके बारे में बताया, तो उन्होंने कहा और 100 साल तक इसको बाहर नहीं ले जाने के लिए उन्होंने आदेश दिया था। और उसके बाद अभी 2024 में जब 100 साल पूरा होने के बाद उस शिवलिंग को वह परिवार के लोग, वहाँ के सीताराम शास्त्री वहाँ से बेंगलुरु लेके आए। यहाँ कांची के आचार्य जी ने बताया था इन लोगों को कि बेंगलुरु में ऐसे संत हैं, उनके पास ले जाके देना।
कोपरगावाच्या इतिहासात हे कधीच घडलं नाही. 29 जूनला कोपरगावात एक ऐतिहासिक कार्यक्रम होणार आहे. ही व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. 1000 वर्षाआधी मोहम्मद गझनी याने भारतावर 18 वेळेस आक्रमण केले. त्यात अखेरच्या वेळेला सोमनाथ ज्योतिर्लिंग आपल्या पवित्र मंदिरावर त्याने आक्रमण केले आणि सोमनाथ ज्योतिर्लिंगचे जे मूळ ज्योतिर्लिंग होते त्याला खंडित केले. तेव्हा तामिळनाडूचे काही अग्निहोत्री ब्राह्मण यांनी त्याचे जे अवशेष होते ते घेऊन ते तामिळनाडूला गेले आणि स्वतःकडे संरक्षित करून ठेवले आणि एवढे हजारो वर्ष पिढ्यानुपिढी त्याची पूजा करत राहिले. त्यानंतर 1924 मध्ये ते कांचीचे शंकराचार्य यांच्याकडे गेले आणि त्यांना विचारलं, महाराज यांचं काय करायचंय? तेव्हा स्वामीजी म्हणाले की 2024 मध्ये म्हणजे 100 वर्षानंतर जेव्हा राम मंदिरची स्थापना झालेली असेल तेव्हा बँगलोरमध्ये रविशंकर नावाचे गुरु असतील, त्यांच्याकडे जाऊन तुम्ही हे ज्योतिर्लिंग द्यायचे आहेत. तर 1000 वर्षानंतर सोमनाथ भगवान आपल्या सगळ्यांच्या दर्शनासाठी आपल्या समोर येत आहे. 29 जूनला कोपरगावात महात्मा गांधी प्रदर्शन हॉल येथे सकाळी 8:30 वाजेपासून 11 वाजेपर्यंत या कार्यक्रमात आपण सगळ्यांना सोमनाथ भगवान यांच्याद्वारे अभिमंत्रित केलेले रुद्राक्ष पण सगळ्यांना देणार आहोत.